फ्रेंडशिप कॉर्नर युवक मंडळ व श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण शिबीर संपन्न. इचलकरंजी शहरातील फ्रेंडशिप कॉर्नर युवक मंडळ दाते मळा व अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक सद्गुरू परमपूज्य मोरेश्वर दादा charitable hospital and medical trust यांच्या वतीने आज मोफत आरोग्य तपासणी व नाडी परीक्षण तसेच सर्व रोगनिदान शिबीर घेण्यात आले. यावेळी भागातील नागरिक व स्वामी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराचे उद्घाटन मंडळाचे आधारस्तंभ महावीरजी जैन, नगरसेवक अमर जाधव, पंचगंगा कॉलनीचे अध्यक्ष माननीय श्री नरोत्तम लाटा, श्रीमती श्यामला कुलकर्णी या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शिबिरास सुरुवात करण्यात आले. यामध्ये तज्ज्ञ वैद्यांच्या मार्गदर्शनाने हृदयविकार, सर्व प्रकारचे कॅन्सर, रक्तदाब, सांध्याचे विकार, त्वचाविकार, वातविकार, पोटांचे विकार, महिलांचे विकार, मुतखडा, मूळव्याध, कावीळ, लहान मुलांचे विकार, मनोविकार इत्यादी विकारांच्या रोगांची तपासणी करण्यात आली. या शिबिरास भागातील 200 नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. हे शिबिर सकाळी 10 ते 6 या वेळेत पार पडले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष मनीष वासवानी, प्रभुलिंग हिरेमठ, शैलेंद्र गजरे, कौस्तुभ कुलकर्णी, शुभम आर्गे, रोहित पाटील, आदित्य गजरे, संदीप पाटील, सतीश पाटील, दत्ता आर्गे, दीपक आर्गे, डॉक्टर दीपक काडगे, निर्मल पाटील, प्रकाश कितुरे, प्रकाश भागवत, राजू मुदंडा, गजानन कोकाटे, राजू गोडसे, रवींद्र जेरे, प्रकाश नाईक यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच या आरोग्य शिबिराकरिता स्वामी समर्थ केंद्र प्रमुख माननीय श्री रमेश दादा शिवगुरे व STN cable प्रमुख भूषण माने यांचे विशेष सहकार्य लाभले. मँचेस्टर टाइम्सकरिता रोहन हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.